नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक ना सी फडके लिखित कादंबरी इशारा, प्रकरण अठरावे. तसं करणं तिला भागच होतं, कारण तिला दिवस गेले होते. तिला मातृत्व येणार होतं. तिला मुलगी झाली. घरात आनंद झाला. मातेची सारी कर्तव्य ती करू लागली. तिच्या मुलीचं कुसुम असं नाव ठेवण्यात आलं. ती खरंच होती एखाद्या फुलासारखी. मुलीचं कोड कौतुक करावंसं बिंबाला वाटे आणि प्रत्येक वेळी तिच्या मनात येई, मी श्रीमंत असते तर. आपल्या पोटी आलेली ही मुलगी किती अभागी म्हणायची असं तर तिच्या मनात येईच, परंतु शिवाय तिला वाटे मी फसले. श्रीमंतीच्या हिरव्यागार तृणांकुराच्या सुगंधी ताटव्या म्हणून मी उडी घेतली आणि पडले गरिबीच्या गलिच्छ डबक्यातच. मी फसले, अडकले. आता मात्र यातून जन्मभर सुटका नाही. कशी सुटका होणार? पूर्वी लग्नाचा मार्ग मोकळा होता, आता श्रीमंतीची दुसरी वाट कोणती असणार? पारध्याच्या जाळात सापडलेल्या पाखरासारखी तिची अवस्था झाली होती. पंखांची फडफड करणाऱ्या, आर्त स्वर काढणाऱ्या पाखराप्रमाणे. हं, आत्ता आठवलं. वासुदेव अखेरचा केव्हा भेटला ते आठवून पाहता पाहता बिंबा स्वतःशी एकदम म्हणाली. वासुदेव तिला भेटायला आला होता. त्याच्या कंपनीचा नवा चित्रपट लागला होता. त्यानं आग्रह केला, बघायला चला तुम्ही, फार दिवसांनी चांगला चित्रपट काढला आहे कंपनीनं. उत्पन्नाच्या दृष्टीनं तो कदाचित यशस्वी ठरायचा नाही, पण मला तो आवडलाय. भूषण तिला म्हणाला होता, जाऊया चल. वासुदेव तिच्या घरी अधूनमधून येत असे. तिच्यापेक्षाही भूषणशी गप्पा मारीत अधिक बसत असे. त्या दोघांचं चांगलंच जमलं होतं. भूषण तिच्याजवळ म्हणे, मोठ्या उमद्या विचारांचा, निर्मळ अंतकरणाचा तरुण आहे वासुदेव. वासुदेव तिच्याजवळ म्हणे, डॉक्टर भूषण म्हणजे एक देवमाणूस आहे, शांत, संतुष्ट. त्याच्या त्या संतुष्ट शब्दाची बिंबाला चीड येई. गरिबीत समाधान मानण्याच्या वृत्तीची चीड तिच्या मनात लहानपणापासून भिनली होती. त्याबद्दल ती मनातल्या मनात बापावर सदैव रुष्ट राहिली होती. आता नवऱ्यावर. ती वासुदेवाला म्हणे, देवमाणूस नव्हे, देवच म्हण. परंतु देवाचा भक्त होणं वाईट नाही, पण देवाची बायको होणं फार वाईट. वासुदेव डोळे मोठाले करे आणि तिला म्हणे, चुकतेस तू बिंबा, इतरांना हेवा वाटावा असं तुझं सौभाग्य आहे.
ती अधिक बोलत नसे, परंतु त्या दोघांची परस्पर प्रशंसा तिला आवडत नसे एवढं खरं. यामुळे सिनेमाला जायला भूषण तयार झाला तेव्हा ती कुत्सितपणानं म्हणाली, वासुदेव बोलावतो आहे ना, मग तुम्ही तयार होणारच जायला. भूषण म्हणाला, माझ्या तयारीचं कारण कोणतंही असो, तुला काय त्याचं, चल. ती म्हणाली, मी बिलकुल येणार नाही, तुम्ही एकटे जा हवे तर. वासुदेवानं विचारलं, आताशा अशी चिडकी का अशी झालीयस? ती एकदम आवेशानं म्हणाली, मी आता जन्मभर अशी चिडकी राहणार. मला कुठेही जावंसं वाटत नाही, कुणाला भेटावंसं वाटत नाही. वेड्यासारखं करू नकोस, चल. भूषण म्हणाला. ती त्रासाच्या स्वरानं म्हणाली, तुम्ही जा हो जायचं असेल तर, मी वेडी आहे, माझा नाद सोडा. वासुदेव अर्जवाच्या स्वरात म्हणाला, बिंबा माझा ऐकणार का? तू कोण रे एवढा माझा? असं म्हणून ती चमत्कारिक आवाजात वाताचा झटका आल्याप्रमाणे हसत राहिली. खरोखरच ती मनातल्या मनात चिडून वैतागून गेली होती. कुणाला भेटावं, कुठेही बाहेर जावं अशी इच्छाच तिला उरली नव्हती. जणू ती मनाशी म्हणत होती, गरिबीत जन्म काढायचा आहे ना मला, ठीक आहे काढते. एके दिवशी भूषण घरात नव्हता म्हणून टेलिफोन वाजला, तो तिनं घेतला. रिसिव्हर उचलून ती म्हणाली, मी बिंबा बोलते आहे. दुसऱ्या टोकाने शब्द आले, मी कॅप्टन नीलकंठ बोलतो आहे. नीलकंठ? त्याला ती विसरूनच गेली होती. ती म्हणाली, काय? माझी आठवण आहे ना? आहे. तिच्या स्वरात किंचित देखील उत्साह नव्हता. असा का खिन्न स्वर? खिन्न? कुठे? तिने हसण्याचा प्रयत्न केला. मी येथे मुंबईत आलो आहे. असं? आपली भेट केव्हा व्हायची? ती गप्प राहिली. आता काय करीत आहात तुम्ही? काय करीत आहात? त्याला काय उत्तर द्यायचं? कपाळ. छोट्या कुसुमला नुकतंच पाजून तिनं दुपट्यावर निजवलं होतं. दुसरं काय करणार ती? ती गप्प राहिली.
थोडा वेळ काढता का माझ्यासाठी? कशाला? आपण एकत्र जेवू, थोडा वेळ मजेनं काढू. पण नकार देऊ नका प्लीज. तुमच्या भेटीची फार इच्छा आहे. तुमच्या घरी गाडी पाठवतो, यायलाच हवं तुम्ही. पण भूषण घरात नाहीत. तुम्ही आहात ना? तुम्हा दोघांना पुन्हा बोलवीन. आता तर या. नाही म्हणायचं नाही, यायचंच. गाडी किती वेळात पाठवू सांगा. पण हे पहा, नकोच. छे छे, नको बिको काही चालायचं नाही. You simply must come. वीस मिनिटात पाठवतो गाडी, चालेल ना? चालेल. Thank you. तुम्हाला केव्हा भेटेनसं झालंय? बिंबा नीलकंठाकडे गेली होती. कितीतरी दिवसांनी तिनं आपल्या मूल्यवान साड्या पेटीतून बाहेर काढल्या होत्या. त्यातली एक निवडली होती. अलंकार घातले होते, केसांची रचना केली होती, ओठ रंगविले होते, आरशात पाहिलं होतं. गरिबी परत आली तरी सौंदर्य कायम आहे हे बघून ती प्रसन्न झाली होती. हॉटेलच्या पायऱ्यावर नीलकंठ तिची वाट बघत उभाच होता. त्यानं पुढं होऊन तिला गाडीतून उतरवून घेतलं. तिच्या हातात हात घालूनच तिला लिफ्टपर्यंत नेलं. किती मजले लिफ्ट चढून गेला कुणास ठाऊक. लिफ्टमधून ती बाहेर पडली. प्रशस्त व्हरांड्यातून नीलकंठाबरोबर चालत गेली आणि तिनं प्रवेश केला तो एका खूप मोठ्या प्रशस्त दालनात. त्या दालनात जेवणाच्या टेबलांच्या रांगा होत्या. टेबला टेबलावर सुंदर रंगीबेरंगी फुलांचे गुच्छ होते. जेवणासाठी आलेल्या स्त्री पुरुषांचे पोशाख श्रीमंती थाटाचे होते. पंखे गरगरत होते. नीलकंठाला पाहिल्याबरोबर व्यवस्थापक पुढे आला व त्यानं राखून ठेवल्या टेबलाची आदबीनं वाट दाखवली. टेबलाकडे जाता जाता बिंबाच्या लक्षात आलं की खुर्च्या खुर्च्यावरले सारे पुरुष तिच्याकडे टकामका बघत होते. बिंबाला बरं वाटलं. जे तिला हवं होतं ते हे, जे मिळालं तरच जगण्यात मौज आहे असं तिला वाटत होतं ते हे, जे मिळत नाही म्हणून गरिबीची चीड तिच्या मनाला वाटत होती ते हे. खुर्चीवर बसल्यावर नीलकंठ म्हणाला, म्हटलं नव्हतं मी तुम्हाला गाठीन म्हणून? ती म्हणाली, इश, गाठायचं काय त्यात? मी कुठे पळून गेले होते की काय? कधी फोन करून माझी चौकशी केलीस का? मला कबूल केलं पाहिजे, नाही केली. का? फार लांब कहाणी आहे, पण थोडक्यात सांगते. मध्यंतरी जे जे घडलं होतं ते तिनं संक्षेपानं सांगितलं आणि ती शेवटी म्हणाली, तुम्ही समजत असाल मी कुण्या बड्या श्रीमंताची बायको आहे, पण तसं नाही.
तिचा स्वर अतिशय कष्टी झाला होता. तिनं बोलता बोलता आपले हात सहज पसरले होते. ते नीलकंठानं चटकन धरले आणि म्हटलं, हे बघा, असला उदासपणा बिलकुल करायचा नाही. जाऊ देत त्या गोष्टी. तुम्हाला मी बोलावलं कशासाठी? मजेत वेळ जावा म्हणून, होय ना? मग आता घरच्या हकीकती घरी राहिल्या असं समजायचं. कबूल? मग आता हसा पाहू जरा. त्यानं तिचे हात दाबले. तिला साऱ्या खेदकारक विचारांचा विसर पडला. ती हसली. नीलकंठानं तिच्याकडे नजर लावून हसत म्हटलं, तुमचं हसणं अगदी निराळं, फार फार गोड आहे. ही गोष्ट कोणी तुम्हाला पूर्वी सांगितली आहे? तिला आठवलं की भूषण तिला म्हणाला होता, तुझं हसणं मला फार आवडतं. आणि त्यानं एकदा वर्णन केलं होतं, हसण्याचा स्वर तुझ्या गळ्यातनं निघतो तो गदगदून घोटाळून निघाल्यासारखा. बासरीत वादकानं फुंकर घातली की तिच्यातून फुटणाऱ्या स्वरासारखा फार गोड. तिनं ती आठवण मनातून काढून टाकली आणि स्पष्ट खोटं बोलण्याचा धीर होईना म्हणून फक्त मान हलवली. जेवण आटोपल्यावर तिला घरी पोचवण्याचं काम त्यानं ड्रायव्हरवरच सोपवलं. तो म्हणाला, मला एका महत्त्वाच्या कामासाठी दुसरीकडे जायचंय. मी न आलो तर चालेल ना? तिला ते बरंच वाटलं. भूषणची आणि त्याची गाठ पडावी अशी तिची इच्छा नव्हती. त्याच्याकडे आपण जेवणासाठी गेलो ही गोष्ट ती भूषणला सांगणार नव्हती. उटीच्या हॉटेलात जेव्हा तो अकस्मात भेटला तेव्हा भूषण फिरून परत आल्यावर त्याला त्याच्याबद्दल सांगायचं तिने ठरवलं होतं. परंतु भूषण आला तो चुलत्याच्या आत्महत्येची बातमी घेऊनच, आणि त्या बातमीच्या दुःखात बाकीचे सारे विषय विसरले गेले होते. नंतरच्या दिवसात नीलकंठाची गोष्ट भूषणला सांगण्याचा प्रसंगच आला नव्हता. आता नीलकंठ तिला पुन्हा भेटला होता, पण आपली त्याची गाठभेट झाली हे भूषणला सांगावं असं बिंबाला वाटत नव्हतं. ती नीलकंठाच्या गाडीत बसली. दार बंद करता करता त्यानं विचारलं, आता पुन्हा केव्हा भेट? तिनं उत्तर दिलं नाही. अशाच या, आपण एकत्र जेवू. वाटलं तर दुसऱ्या एखाद्या हॉटेलात. एकाहून एक चांगली हॉटेल वाटेल तेवढे आहेत. ती गप्प राहिली. उद्या याल? तिनं मान हलवू नको म्हटलं. मग परवा या तर, गाडी पाठवीन. ती हळूच म्हणाली, बरं.
Thank you. दार लावता लावता त्यानं तिचा हात धरला आणि दाबला. त्या दोघांच्या अशा गाठीभेटी वारंवार होऊ लागल्या. तिनं त्याबद्दल भूषणला कधी काही सांगितलं नाही. त्याची गाडी वरचेवर घरी आली तर भूषणला शंका येण्याचा संभव होता. म्हणून ती एकदा नीलकंठला म्हणाली, गाडी नका पाठवू, मी बसनं येईन. नीलकंठ चतुर होता. ती गाडी नको का म्हणत होती ते त्यानं ओळखलं. त्यानं एक युक्ती सुचवली. तिच्या राहण्याच्या जागेपासून जवळच तो मोठा चौक होता. तेथे ठरल्यावेळी गाडी उभी राहावी. चौकापर्यंत तिनं चालत यावं आणि मग गाडीत बसावं असं ठरलं. बिंबा त्याप्रमाणे करू लागली. तिच्या वागण्याला हळूहळू लपंडावाचं स्वरूप येऊ लागलं. भूषणशी आपण प्रतारणा करीत आहोत याचा खेद तिला कधी झाला नाही. एका मित्राला ती भेटत होती, जेवत खात होती. यात काय मोठंसं वाईट होतं? तिला स्वतःला श्रीमंत होता येत नव्हतं, परंतु सुदैवानं तिला श्रीमंत मित्र गवसला होता. तिच्या मनात पुष्कळदा येई, याच्याजवळ पैसे आहेत तरी किती? हॉटेलचं बिल देताना तो खिशातून पुडकं काढी, ते नेहमी शंभरा शंभराच्या नोटांचं असे. वेटरनं बाकी पैसे आणले तर त्यातून दहाच्या नोटा तेवढ्या तो उचली. बाकीच्या रुपया दोन रुपयांच्या नोटांना हात न लावता वेटरला खून करी, घे तुला, जा. वेटर अगदी कंबर मोडून सलामी करी, परंतु त्याकडे तो बघतही नसे. बिंबाला वाटे, पैशाचं काय करावं असं झालं याला. माझ्यासाठी झाले पाच पन्नास रुपये खर्च तर काय बिघडलं? असा श्रीमंत, हौशी, गोड बोलणारा, नेहमी हसविणारा, आपल्या सौंदर्याचं कौतुक करणारा, पैसे उधळणारा मित्र मिळाल्यावर श्रीमंती मिळाल्यासारखीच नव्हती काय? गरिबीवर एक प्रकारचा विजयच होता. श्रीमंत नवऱ्याशी तिनं लग्न केलं, त्याची श्रीमंती गेली, आयुष्याचा उपभोग घेण्याचा तो मार्ग बंद झाला. तिला वाटलं होतं आता दुसरा मार्गच नाही, आपली आणि गरिबीची आता जन्माची गाठ. ती निराश झाली होती आणि ती निराशेच्या अवस्थेत असतानाच श्रीमंतीचा एक नवीन मार्ग तिला दिसला होता. नीलकंठाच्या नित्य गाठी घेण्यात, त्याचं गोड बोलणं ऐकण्यात, आपल्या लाघवी बोलण्या चालण्यानं त्याला खुश करण्यात तिला फार सुख होत होतं. या सुखात काही गैरवाजवी दुराचार आहे असं तिला मुळीच वाटत नव्हतं. त्या सुखासाठी थोडा लपंडाव खेळावा लागत होता एवढंच. खोटं बोलणं, दुसऱ्याला ठकवणं या गोष्टी पूर्वी तिनं कधी केल्या नव्हत्या. तिला त्या जमण्यासारख्या नव्हत्या.
परंतु नीलकंठाचं चातुर्य तिच्या मदतीला होतं. प्रथम काही दिवस आठवड्यातून तीन दिवस ती भेटली तरी नीलकंठ तेवढ्यावर संतुष्ट होता. एकत्र जेवण्यापुरती तिची गाठ पडली तरी त्याला ती पुरत होती. परंतु हळूहळू तो तिला आग्रह करू लागला की तिनं रोज यायला हवं आणि आल्यावर परत जायची घाई करता कामा नये. तुमचा एवढाच सहवास मला मिळायचा का? जास्त सहवासाची अपेक्षा मी करायची नाही का? असं तो विचारी आणि अशा काही नजरेनं तिच्याकडे बघे की जणू दृष्टीच्या तीक्ष्ण धारेनं तिच्या संयमाचे धागे दोरे त्याला तोडायचे होते. ती मान हलवी आणि म्हणे, छे, हे जमायचं नाही. का? भूषणला सबब काय सांगू? भूषण भूषण असं चिडून म्हणताना लष्करी नोकरीत साहेबापासून उचलल्या तऱ्हेनं उजव्या हाताचा पंजा हवेत मारल्यासारखा तो हवेत हलवी आणि रुष्ट चेहरा करून गप्प बसे. पण एके दिवशी तो म्हणाला, नोकरी धरलीस तर मग तर राजरोजपणे सहा सात तास माझ्याकडे घालवता येतील. काय वेड्यासारखं तुमचं बोलणं. अशा अर्थाने ती खुदकन हसली आणि म्हणाली, तुमच्याकडे? दुसरीकडची नोकरी पत्करल्यावर तुमच्याकडे कसं येता येईल मला? तो हसून म्हणाला, कधी कधी किती मत्थडपणा करतेस तू. मी तुला नोकरी धर म्हटलं, दुसरीकडची धर असं कधी म्हटलं? म्हणजे काय? अगदी कसं कळत नाही तुला. माझ्या इम्पोर्ट एक्सपोर्ट कंपनीतच नोकरीला राहा. हं? काय काम करू? तो हसला. काम? खुळी कुठली? तुझ्याकडून काय काम घ्यायचं ते माझं मी पाहीन. पण मला झेपण्यासारखं असलं म्हणजे बरं. झेपण्यासारखंच असेल असं म्हणताना तो हसला. त्याच्या हसण्याची तऱ्हा बिंबाला चमत्कारिक वाटली, परंतु तिच्याकडे दुर्लक्ष करून तिनं भुवया उडवीत चेष्टा केली. पगार किती मिळेल मला? तो म्हणाला. किती हवा? हं? आत्तापासूनच तू कामावर रुजू झालीस असं समजून एक महिन्याचा ॲडव्हान्स देतो. हं? असं म्हणून त्यानं नेहमीप्रमाणे खिशातून शंभरा शंभरांचं एक पुडकं काढलं आणि तिच्या पुढं ठेवलं. पुरे? बिंबा म्हणाली. हॅ, काहीतरीच काय, इतके पैसे मी नाही घेणार, तुमचे पैसे. तिनं नोटांचं ते पुडकं परत लोटलं. तिचा पुढे झालेला हात धरून नीलकंठ म्हणाला, तुमचे पैसे माझे पैसे अशी भाषा का बरं करतेस? हं?
तुला सुखात ठेवण्याची माझी इच्छा आहे. सुदैवाने माझ्या दारात लक्ष्मी पाणी भरते. माझा पैसा तो तुझाच आहे समज. आयुष्य थोडं आहे, चैनी पुष्कळ आहेत. अशाच प्रकारे तो गोड गोड बोलत राहिला. एकेका शब्दानं तिच्या मनाचा संयम पुशीत राहिला. त्याचं बोलणं ऐकता ऐकता बिंबा मनाशी म्हणाली, जी श्रीमंती माझ्या हातून कायमची निसटल्यासारखं वाटत होतं ते आता शरण येऊन माझ्या पायाशी लोळण घेत आहे. अभेर करता कामा नये. तिला मिठी घातली पाहिजे. काय वाटेल ती किंमत द्यावी लागली तरीच. दुसऱ्या दिवशी त्याच्या गाडीत बसून ती त्याच्याकडे गेली. नेहमीप्रमाणे हॉटेलच्या तळमजल्यावरच्या प्रशस्त प्रतीक्षागृहात तो तिची वाट बघत होता. तिला पाहताच तो उठून तिच्याजवळ आला तेव्हा ती भुवया उडून हसत म्हणाली, रोजच्याप्रमाणे मी जेवायला नाही आले हं, माझ्या कामावर रुजू व्हायला आले आहे. तिचा हात धरून तो म्हणाला, ते माहीत आहे, परंतु जेवण हा कामाचा एक भागच असेल तर. आधी जेवू आणि मग जाऊ ज्या ठिकाणी तुझी कामाची जागा मी ठरवली आहे तिथे. हम्म? त्यानं तिला लिफ्टकडे नेलं. जेवण आटोपल्यावर तो तिला म्हणाला, जाऊया. कुलाबा भागातल्या या जाफर मंजिलच्या चौथ्या मजल्यावरच्या या जागेत त्यानं तिला आणलं होतं. ती जागा पाहिल्यावर तिनं आश्चर्यानं विचारलं होतं, माझी कल्पना होती तुमच्या इम्पोर्ट एक्सपोर्टच्या ऑफिसमध्ये तुम्ही मला घेऊन जाणार. छे, तुला त्या ऑफिसात न्यायचं आणि तुला काय म्हणायचं, पत्राच्या नकला कर? इतका शहाणा नाही मी. पण या ठिकाणी मी काय काम करू? मजेनं राहा, चाहेल ती पुस्तकं वाच, झोप घे, विणकाम करायचं असलं तर कर. मी आता जातो ऑफिसात, पाच वाजता येईन. आपण दोघे मिळून चहा घेऊ, मग ड्रायव्हर तुला पोचवील. तिची चर्या बदलली तेव्हा तो हसला आणि म्हणाला, का ही जागा तुला पसंत नाही का पडली? दारातून आतल्या खोलीतला सुंदर मच्छरदाणीनं झाकलेला पलंग दिसत होता. ती म्हणाली, मला भय वाटतं. खोळी का काय तू? इथं तू अगदी सुरक्षित आहेस. तुला काही लागलं सवरलं तर पठाणाला सांग. मी नसताना कुणालाही आत न सोडण्याची ताकद पठाणाला दिलेली आहे मी.
या गोष्टीला दोन महिने झाले होते. बिंबाची भीती कमी झाली होती. रोज दुपारच्या चार घटका या ठिकाणी घालवीत होती ती. आपण सुरक्षित आहोत, आपण या ठिकाणी असतो याचा सुगावा कुणालाही लागलेला नाही व लागणं शक्य नाही याबद्दल बिंबाची खात्री झाली होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.